कर्क राशीचे जातक अत्यंत संवेदनशील आणि भावनाप्रधान म्हणून ओळखले जातात. त्यामुळे अर्थातच तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार वागतात. मात्र तुमचा संवेदनशील स्वभाव प्रत्येकालाच आवडेल असं होत नाही किंवा कुणाचा अग्रेसिव्ह स्वभाव असेल तर तो तुम्हाला सहन होईलच असंही नाही. त्यामुळे समोरील व्यक्तीचा स्वभाव ओळखून वागणं हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं, जे राशीनुसार ओळखणं अत्यंत सोपं असतं. कोणत्या राशीच्या व्यक्तीशी कसं वागावं हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता आणि ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे कर्क राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. जलतत्वाची मोक्ष त्रिकोणातील चर व स्थिर रास म्हणून आपण कर्क राशीला ओळखतो. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून देखील कर्क राशीची विशेष ओळख आहे. राशी स्वामी चंद्र अत्यंत जलद गतीने भ्रमण करतो. अमावस्या ते पौर्णिमेपर्यंत कलेकलेने त्याची वाढ होत जाते, तसंच पौर्णिमा ते अमावस्या त्याची घट होत जाते. त्याप्रमाणे तुमच्या स्वभावात देखील अनेक वेळा बदल घडून येत असतो. राशी स्वामी अत्यंत वेगवान असल्यामुळे दर 2.25 दिवसात तो राशी परिवर्तन करतो. त्यानुसार देखील तुमच्या स्वभावात फरक पडतो. त्यामुळेच अत्यंत संवेदनशील, पटकन बदलणारी, पटकन रागवणारी, पटकन हसणारी रास म्हणून कर्क रास ओळखल्या जाते.
कर्क राशीचं इतर सर्व राशींसोबत असणारं नातं जेव्हा आपण बघतो, राशी स्वामीची इतर ग्रहांशी असणारी मैत्री समजून घेतो, तेव्हा अनेक बाबी लक्षात येतात. त्याच बाबी आपण समजून घेणार आहोत. तर मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी मंगळ आणि तुमचा राशी स्वामी चंद्र यांच्यात थोडीशी मैत्री, थोडंसं समत्वाचं नातं आहे. आपल्याला माहिती आहे की मंगळ म्हणजे धडाडी, मंगळ म्हणजे आक्रमकता होय, तर चंद्र म्हणजे संवेदनशीलता होय. या दोन्ही राशीमध्ये असलेला हा विरोधाभास वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी सौख्य निर्माण करण्यासाठी उपयुक्त ठरतो. म्हणजे तुमचा जोडीदार जर मेष राशीचा असेल तर तुम्ही त्याच्या कर्तृत्वाला खूप मोठा वाव देऊ शकतात. मात्र एक बाब तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की मेष राशीचा स्वामी मंगळ हा तुमच्या राशीत येऊन नीचीचा होतो. म्हणजे जर तुम्ही त्याच्या प्रगतीला आडकाठी निर्माण केली तर त्याचं कर्तृत्व नाहीसं होतं. म्हणून मेष आणि कर्क या दोन राशीच्या जातकांनी शक्यतोवर विवाह करू नये. खूपच आवश्यक असल्यास मूळ पत्रिकेतील अन्य ग्रहस्थिती बघून विवाहाचा विचार करता येतो. अर्थात यासाठी दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास असणं गरजेचं असतं. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या लाभस्थानात येते. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी चंद्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. वृषभ ही स्थिर रास तर तुमची कर्क ही चर रास आहे. म्हणजे तुम्ही पटकन निर्णय घेणार, सतत बदलत राहणार हे मूळ स्वभावानुसार गृहीतच असतं. तर वृषभ ही एका निर्णयावर ठाम राहणारी रास आहे. वृषभ ही पृथ्वी तत्वाची तर कर्क जलतत्वाची रास आहे. वृषभ ही अर्थत्रिकोणातील तर कर्क ही मोक्ष त्रिकोणातील रास आहे. म्हणजे वृषभ राशीच्या दृष्टीने पत्रिकेतील अर्थत्रिकोण अत्यंत महत्त्वाचा असतो. आयुष्य जगत असताना पैसा व पैशाशी संबंधित सर्व गोष्टींना वृषभ रास अधिक महत्त्व देते, तर कर्क रास अध्यात्म, धर्म, मोक्ष या गोष्टींना अधिक महत्त्व देते. थोडक्यात या दोन्ही राशीपैकी बऱ्यापैकी विरोधात्मक स्थिती आहे. तरी एक बाब यामध्ये निश्चितच सकारात्मक म्हणता येईल की वृषभ आणि कर्क यांच्यामध्ये 3-11चा संबंध आहे. म्हणजे या राशी एकमेकांसोबत लाभ योग करतात. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात तुमची कर्क रास येते, तुमच्या लाभस्थानात वृषभ रास येते, त्यामुळे ती अनेक वेळा तुम्हाला लाभदायक ठरते. म्हणजे वृषभ राशीमुळे तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होऊ शकतात. म्हणून मूळ पत्रिकेतील इतर ग्रहस्थिती शुभ असेल तर या दोन राशीच्या विवाहाचा विचार करता येतो. याशिवाय इतर नाती किंवा कोणत्याही कारणांनी जर तुमच्या वृषभ राशीच्या जातकांशी संबंधित येत असेल तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतात.
मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता कर्क ही अत्यंत संवेदनशील रास तर मिथुन ही विचार न करता बोलणारी रास आहे. त्यामुळे खूप वेळा काय होतं की मिथुन रास ही केवळ बोलत असते. खूप बोलत असताना एखादं वाक्य हे तिच्या दृष्टीने अगदी सहज असू शकतं, मात्र कर्क राशीसाठी तेच वाक्य मनाला दुखावणारं असू शकतं. मिथुन जातक ते बोलल्यानंतर विसरून गेलेले असतात, तुम्हाला मात्र त्यामुळे सातत्याने त्रास होत राहतो आणि म्हणूनच मिथुन रास ही कर्क राशीच्या व्ययस्थानात येते. विवाहाच्या दृष्टीनेही विचार केला असता कर्क आणि मिथुन यांचा अजिबात जमत नाही. तिथे दोन बाराचा योग येतो. तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात जर मिथुन जातक आले, ते महत्त्वपूर्ण पदावर असले, कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ किंवा सहकारी असले तर त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं. अशा परिस्थितीत तुम्ही एक बाब लक्षात घ्यायला हवी की मिथुन जातक जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या वाक्याचे अर्थ काढत बसू नका. त्यांचं बोलणं फार गांभीर्याने घेऊ नका, म्हणजे त्यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. त्यांना बोलू द्या. ते प्रत्येक वेळी खरंच मनापासून बोलतात असं काहीच नसतं. तुम्ही जेव्हा बोलतात तेव्हा तुमचं प्रत्येक वाक्य मनापासून असतं. मात्र मिथुन जातक जेव्हा बोलतात त्यातलं एकही वाक्य त्यांनी गांभीर्याने बोललेलंच असेल असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे मिथुन जातक जेव्हा बोलतात तेव्हा एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देणं ही जर सवय तुम्ही लावून घेतली तर या दोन राशींची मैत्री व्हायला देखील हरकत नसते. ही बाब लक्षात घ्या. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे तुम्ही स्वतः कर्क राशीचे आहात आणि कर्क जातकांशीच तुमचा संबंध आला तर काय होईल? इथे दोन्ही कर्क जातक असल्यामुळे बराच गोंधळ होईल, कारण तुम्ही अत्यंत संवेदनशील, भावनाप्रधान, भावनात जगणारे नव्हे, भावनेत वाहवत जाणारे आहात. तुम्ही पैशापेक्षा माणसाला नेहमीच अधिक महत्त्व देतात. त्यामुळे दोन कर्क जातक असेल तर बाहेरील व्यवहारी जगाशी दोन हात करणं तुमच्यासाठी थोडं कठीण होतं. जोडीदारापैकी एक संवेदनशील असेल आणि दुसरा व्यवहारी असेल तर कुठेतरी संसारात बाहेरील आघाडीवर लढताना मदत होत असते. त्यामुळे शक्यतोवर कर्क जातकांनी कर्क जातकांशी विवाह करू नये. इतर नात्यांमध्ये जेव्हा तुम्ही असता तेव्हा तुम्हा दोघांमध्ये छान मैत्री होते. तुम्ही एकमेकांना प्रेमाने समजून घेतात. मग ते तुमचे सहकारी असतील, तुमचे वरिष्ठ असतील, तुमचे शेजारी असतील, त्या सर्वांशी तुमचे चांगले संबंध राहतात. फक्त दोघांनी मिळून एखादा निर्णय घेण्याचा प्रसंग आला तर तो निर्णय चुकण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते, कारण तुम्ही बुद्धीपेक्षा भावनेने अधिक निर्णय घेतलेला असतो.
सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता इथे खरं तर एक गंमत घडून येते. या दोन राशींमध्ये दोन बाराचा योग येतो. दोघांमध्ये द्विद्वादर्शक योग देखील होतो. याशिवाय सिंह ही अग्नितत्वाची तर कर्क ही जलतत्वाची रास आहे. थोडक्यात या दोन्ही राशी एकमेकांच्या विरुद्ध वाटतात, तरीसुद्धा त्यांचं वैवाहिक आयुष्य आनंदाचं होऊ शकतं. याला एक कारण आहे. समजा इथे सिंह हा पुरुष असेल आणि कर्क ही महिला असेल तर त्यांचं आयुष्य, वैवाहिक आयुष्य बऱ्यापैकी सुखद होऊ शकतं. कारण सिंह राशीला आपण राजा लोकांची रास म्हणतो, तर कर्क ही ग्रहांमध्ये राणी मानल्या जाते. त्यामुळे ही राजा राणीची जोडी असते. सिंह बाह्य जगामध्ये अत्यंत कर्तबगार ठरतो, तर कर्क ही प्रेमाने कुटुंब सांभाळणारी घरातील राणी ठरते. त्यामुळे राजा राणीचा हा संसार होऊ शकतो. मात्र हे उलट नसावं. म्हणजे कर्क राशीचा पुरुष आणि स्त्री सिंह राशीची स्त्री नसावी. असे असेल तर परिणाम उलट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण तरीसुद्धा कर्क आणि सिंह या दोन राशींचा विवाह उत्तम होऊ शकतो. बाह्य जगात देखील इतर कुठल्याही कारणांनी तुमचा सिंह जातकांशी संबंध येत असेल तर तेही उत्तम ठरतात. वरिष्ठांनी कितीही आज्ञा सोडल्या तरी कर्क जातक अत्यंत शांतपणे त्यांचं पालन करतात. संवेदनशीलतेने समजून घेतील. सहकारी असले तर त्यांचे अर्धे अधिक प्रश्न कर्क जातक सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या काही जबाबदाऱ्या देखील घेऊन टाकतात. कर्क जातक अनेक वेळा हा देखील एक प्रश्न पडतो की सोबत काम करणारे सहकारी कामं यांच्यावर सोपवून स्वतः मजेत राहतात. साहजिकच त्याचा त्रास तुम्हाला होतो, परंतु त्यात त्यांची चूक नसते, तर तो तुमच्याच स्वभावाचा एक भाग झाला. त्या स्वभावात जर तुम्हाला बदल करता आला तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता इथे पुन्हा बुध आणि चंद्राचा संबंध येतो. मात्र कन्या रास ही तुमच्या पराक्रम स्थानात येते, त्यामुळे साहजिकच कर्क व कन्या जातकांचा विवाह झाला तर तुमच्या कर्तृत्वात वृद्धी होऊ शकते आणि कन्या जातकांच्या लाभात वृद्धी होऊ शकते. मात्र कन्या जातकांचा चिकित्सकपणा तुम्हाला फारसा मानवत नाही. त्यांची अतिस्वच्छता राखण्याचा स्वभाव देखील तुम्हाला मानवत नाही. तुम्हाला प्रेम, संवेदनशीलता, सोज्वळता मानवते. त्यांचा व्यवहारवाद किंवा त्यांचं पृथ्वीतत्व तुम्हाला फारसं मानवत नाही. म्हणूनच आपण कर्क आणि कन्या जातकांचा विवाह जुळवण्याचा प्रयत्न करत नाही. मात्र इतर नात्यांमध्ये किंवा कुठल्याही कारणास्तव कन्या जातकांशी तुमचा संबंध आला तर स्वच्छताप्रियता, त्यांचा चिकित्सकपणा हा त्यांच्या मूळ स्वभावाचा भाग आहे.
ही बाब तुम्ही आधीच मान्य करून घ्यायला हवी, जेणेकरून त्यांच्याशी तुम्ही योग्य प्रकारे जुळवून घेऊ शकाल आणि त्यांच्यासोबत चांगलं काम देखील करू शकाल. कर्क राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयीची माहिती समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करूया. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.